जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजचा विषय आहे की राजकीय नेते आज जनतेच्या प्रश्नासाठी तत्पर आहेत का? सन सोळाशे तीसच्या आधीचा जो काळ होता, छत्रपती शिवरायांचा जन्म होण्याच्या आधी राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांनी पाहिलेला तो काळ होता. एवढा भीषण परिस्थिती होती. शेतकऱ्याला कसल्याही पद्धतीमध्ये एक कुठलीही सुविधा राज्यकर्ते देत नव्हते. त्यांच्या पिकाचं जो कर असन तो जास्त प्रमाणात घ्यायचे आणि त्यांना खाण्यापुरतंच धान्य ठेवायचे आणि बाकीचं सर्व धान्य कर स्वरूपात राज्यकर्ते जप्त करत होते. अशा पद्धतीने तो भीषण परिस्थिती सोळाशे तीसच्या आधी होती. सोळाशे तीसचा जो काळ होता तो काळ आणि आजचा जो आहे तो काळ तोच सेम टू सेम काळ आहे. त्यावेळेस राज्यकर्ते फक्त एक दुसऱ्याच्या कुरघोड्या करण्यात, उचापत्या करण्यात व्यस्त होते आणि आजही राजकीय नेते तेच करण्यामध्ये व्यस्त आहेत. जनतेच्या कुठल्याही प्रश्नावर काम करण्याची मानसिकता आज राजकीय पक्षामध्ये नाही, मग तो पक्ष कुठलाही असो. मग यासाठी काय करावं? त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला, असेच छत्रपती शिवरायांचा आदर घेऊन नवीन तरुणांनी राजकारणात भरारी घ्यावी आणि कुठल्याही नेत्याच्या मागं फिर न फिरता स्वतः नेता होण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या बापावर जी परिस्थिती आलेली आहे, तुमच्या बापाच्या पीक मालाला भाव नाही, तुमच्या बापाच्या शेतीला योग्य दर्जा नाही, योग्य खतं मिळत नाहीये, योग्य बियाणे मिळत नाहीये, योग्य कीटकनाशक मिळत नाही, त्याच्यामध्ये होत असलेली भेसळ थांबली पाहिजे. तुमच्या पिकाचे अनुदान, तुमच्या पीक मालाचे भाव, तुमच्या पीक मालाची जो विमा भरला जातो त्याचा योग्य दाम तुम्हाला मिळाला पाहिजे. शासनाच्या ज्या शेतकरी धोरण आहे त्या धोरणासाठी आलेल्या सुविधा आहेत त्या तुम्हाला मोफत दिल्या गेल्या पाहिजे. तुम्हाला आज कुठलीही सुविधा जर घ्यायची असेल तर त्यासाठी पैसे टेबलच्या खालनं द्यावे लागतात. मग ही स्थिती बदलण्यासाठी तुम्ही स्वतः सक्षम व्हा. कुठल्याही नेत्याच्या मागं न फिरता तुम्ही स्वतः तुमच्या बापाचा नेता होण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या बापाला कुणाचे पाय धरायची वेळ येणार नाहीये. तुमचं जर मस्तिष्क सुधारलं तर बापाला आणि तुम्हालाही कुठेही नतमस्तक होण्याची वेळ येणार नाही. ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या. छत्रपती शिवरायांना घडवण्यासाठी जिजाऊंनी जे स्वप्न बघितलं होतं, शहाजीराजेंनी स्वप्न बघितलं होतं, तसंच त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं, जे पेरलं होतं, तेच त्यांनी उगवून दाखवलं आणि त्याचं फळही योग्य दाखवलं. जय जिजाऊ, जय शिवराय.